एक 25-30 वर्ष सत्ता त्यांच्याकडेच राहिली, फलटण शहराची, तालुक्याची. त्यांनी त्यांच्या काळात धोम बलकवडीसारख्या प्रकल्पातून पाणी आणलं. त्या पाण्याच्या माध्यमातून आदरकी परत इकडे आमच्या कुरोली धरणापर्यंत पाणी आलं. त्यामुळे तिकडला भागाला दुष्काळी भाग होता, त्यांना पाणी नव्हतं, पाणीसुद्धा मिळालं. रामराजांनी प्रयत्न केले, ते जलसंपदा मंत्री झाले, तेव्हापासून त्यांनी प्रयत्नशीलच राहिले. कृष्णा खोऱ्याचे ते महामंडळाचे अध्यक्ष असताना सुद्धा भरपूर कामं केली त्यांनी.
पोचलोय थेट बुधवार पेठ म्हणजे प्रभाग नंबर 8 मध्ये आणि कशा पद्धतीने इथल्या नागरिकांचा कल आहे आणि काय वाटतं इथला नगरसेवक कोण असावा आणि ह्यांना नगराध्यक्ष कोण हवंय ऐतिहासिक फलटणमध्ये, तुम्ही काय सांगाल तुम्ही की या फलटण नगरीचे नगराध्यक्ष कोण होईल?
अनिकेत राजे नाईक निंबाळकर.
का बरं अनिकेत राजेच का पाहिजे तुम्हाला?
प्रशासन व्यवस्थित चालवण्याची धमक आहे त्यांच्यात, काम चांगलं करतील.
कोण आहे तुम्ही जे बुधवार पेठेत तुमच्या या नगरसेवक पदाला कोण उमेदवार आहे इथं आता?
सुवर्णादेवी खानविलकर, अनुपशांच्या कन्या विशाल तेली, फिरोज आतार.
त्यातलं तुम्हाला काय वाटतं की नगरसेवक पदाला त्यातलं कोण पात्र कोण ठरेल तुमच्या मतानं काय?
विशाल तेली आणि खानविलकर.
खानविलकर विकास करू शकतील बुधवार पेठेचा?
करू शकतो. संयमी नेतृत्व आहे. रामराजांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थित काम करतात.
काम करतील. त्यांनी सांगितलं रामराजेंच्या मार्गदर्शकाने हे नगरसेवक म्हणून चांगलं काम करतील. तुम्हाला काय वाटतं एक ज्येष्ठ म्हणून?
श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर महाराज साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आत्ता फलटण नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष पदासाठी उच्च शिक्षित, सुसंस्कृत आणि संयमी नेतृत्व असं अनिकेत राजांचं आहे. तर फलटणकर जनता त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांनाच पहिल्या पसंतीचं मत देऊन निवडून आणणार आणि त्यांना नगराध्यक्ष करणार.
तुम्हाला वाटतं नगराध्यक्ष अनिकेत राजे होणार? मग नगराध्यक्ष अनिकेत राजे झाल्यानंतर त्यांच्यावर एक आरोप होतोय मोठा की नगराध्यक्ष झाल्यानंतर ते पुणे मुंबईला जातील आणि इथल्या लोकांनी समस्या कुणाला सांगायच्या असं वाटतं. तर तुम्ही ज्येष्ठ, तुम्हाला काय वाटतं, असं होऊ शकतं?
नाही नाही, आता अनिकेत राजे फलटणलाच राहणार आहेत. त्यांनी आता वकिली व्यवसाय थांबवलेला आहे आणि फलटण तालुक्याच्या विकासावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. फलटण तालुक्याच्या विकासावर त्यांनी लक्ष केंद्रित करून त्यांच्या राम महाराज साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ते पुढची प्रगतीची वाटचाल फलटण तालुक्याची करणार आहेत ते.
कुणीकडे चाललाय?
आहे इथे राहणार, ह्या वार्डातलाच मेंबर आहे.
इथलंच आहे का तुम्ही?
मतदार आहे.
काय उद्योग काय करता तुम्ही?
उद्योग सलून माणसं आहे.
सलून व्यवसाय. काय वाटतं तुम्हाला इथला आता नगरसेवक कोण व्हावा?
काय आता गेल्या टायमिंगला बी खानविलकर साहेब होतेच. ह्यावेळी खानविलकर साहेब बी चांगलंच आहे, कार्य चांगलं आहे त्यांचं. आणि यावेळी नवीन कार्य काय, आता कार्य काय लागतं माणसाच्या गरजा काय असतात?
काय कार्य काय काय केलं कार्य त्यांनी? कोरोनामध्ये त्यांनी सहकार्य केलं का लोकांना?
केलं की करोनात सहकार्य केले, दिवाळीत बिवाळीत लोकांच्याकडे सगळं लक्ष दिलं.
केलं ना? लक्ष दिलं.
आणि ह्यावेळी दुसरे एक मेंबर आम्हाला दिले आहेत OBC कॅटेगरीतून विशाल तेली. नवीन उमेदवार आहे, तडफदार आहे, चांगला होतकरू आहे असं मला वाटतो. आम्ही देतानाही त्यांना मत देऊ आणि वर नगराध्यक्षाला द्यायचं झालं तर अनिकेत राजांना देणारच आहे. महाराज साहेबांना
का बरं अनिकेत राजेंना का देणार मतदान तुम्ही?
का देणार म्हणजे आता
त्यांच्यावर आरोप आहे की बाबा ते फलटण सोडून मुंबई पुण्याला राहतील आणि इथली समस्या सोडवणार म्हणजे कमी पडतील.
असं त्यांच्या इतके दिवस त्यांचं शैक्षणिक पात्रतेसाठी तर अति बाहेर असतील, पण आता ते गावात आले म्हटलं गावच्या विकासासाठी ते प्रयत्नशील राहतील असं आम्हाला वाटतं.
म्हणजे तुमच्या बुधवार पेठेचा अजून विकास होईल.
कारण जसं जसं रामराजे साहेब आले 1995 सालापासून निवडत गेले, 25-30 वर्ष सत्ता त्यांच्याकडेच राहिली फलटण शहराची, तालुक्याची. त्यांनी त्यांच्या काळात डोम बलकवडीसारख्या प्रकल्पातून पाणी आणलं. त्या पाण्याच्या माध्यमातून आदरकी परत इकडे आमच्या कुरोली धरणापर्यंत पाणी आलं. त्यामुळे तिकडला भागाला दुष्काळी भाग होता, त्यांना पाणी नव्हतं, पाणीसुद्धा मिळालं. रामराजांनी प्रयत्न केले, ते जलसंपदा मंत्री झाले, तेव्हापासून त्यांनी प्रयत्नशीलच राहिले. कृष्णा खोऱ्याचे ते महामंडळाचे अध्यक्ष असताना सुद्धा भरपूर कामं केली त्यांनी.
कृष्णा खोरे महामंडळाचे अध्यक्ष होते तेव्हा काम केलं. तुम्हाला काय सांगायचं की अनिकेत राजे त्या पदासाठी लायक आहेत?
आहेतच की, शेवटी राजवंश आहे, शेवटी फलटण शहर राजघराण्याचं आहे.
आहेत. म्हणजे तुमचं इथनं पुढं बुधवार पेठेचा अजून विकास होऊ शकतो?
होऊ शकतो, का नाही होणार?
त्यामुळे तुमचं मत अनिकेत राजेंना नमस्कार बाबा.
राहणार.
नमस्ते.
इथलंच का तुम्ही?
हो.
निवांत बसलाय आता?
हो.
काय वाटतंय तुम्हाला या फलटण नगरीचा विकास कोण करतंय?
आहेत राजे आहेत, महाराज आहेत की आपले.
महाराज करतात?
हां, महाराज नाही तर आज काय 35 वर्ष झाले की ती करतात म्हणून आता काय तो.
काय वाटतंय नगराध्यक्ष कोण होईल या फलटण नगरीचा?
मालकच होणार की, त्यांचेच चिरंजीव होणार.
त्यांचे चिरंजीव होणार. काय बरं, काय वाटतंय आता हे तुमची बुधवार पेठ आहे फलटण मधली, थोडक्यात आता इथे पेवर ब्लॉक टाकलेले दिसतात किंवा रस्ता तुमचं वाईट चांगलं दिसतात, हे कुणी केलंय सगळं?
त्यांनीच केलंय.
त्यांनीच केलं.
महाराज.
म्हणजे विकास चांगला चाललाय.
चाललाय चाललाय.
मावशी नमस्कार.
ते करतील महिलांसाठी काहीतरी.
तुमच्या बुधवार पेठेचा विकास केलाय का महाराजांनी आतापर्यंत?
हो केला की, आमचे गटर वगैरे बंद केलेत, आता मच्छरचे वगैरे त्रास नाहीत.
पाणी येतं का वेळेवर?
पाणी वेळेवर येतं.
पाणी वेळेवर.
हो.
आपल्याबरोबर ज्येष्ठ नागरिक होते या फलटणमधील, त्यांनी सांगितले की कशा पद्धतीने हे डांबरीकरण किंवा हे पेवर ब्लॉक टाकलेत, निवांत इथं बसतात. हे दोघं आता निवांत बसल्यात किंवा शेळोप्याचा अगदी 5-6 वाजलेत आणि अशा पद्धतीनं आराम करण्यासाठी हे दोघं दिवसभर काम करून इथं बसलेले आहेत. कशा पद्धतीने पेवर ब्लॉक टाकले, असा विकासाची धुरा श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर त्यांच्या माध्यमातून अनिकेत राजे करतील असं यांचं ज्येष्ठ नागरिकांचं म्हणणं आहे. कॅमेरामन आशिष सह मुकुंदराज काकडे, फलटण.